साधारणपणे गरीब लोक जास्त राहतात. ह्या गरीब लोकांवरती जो हा अन्याय होत आहे, त्यांच्या जे हे पैसे भरून सुद्धा त्यांना पाहिजे त्या सुखसुविधा उपलब्ध होत नाही आहे आणि म्हणजे हॉस्पिटलमध्ये औषध असून सुद्धा त्यांना बाहेरून आणण्यासाठी म्हणजे जे प्रकार चालले आहेत ते उघडकीस करण्यासाठी आम्ही महिला काँग्रेस असेल, युवक काँग्रेस असेल, युनिसे असेल, आम्ही सर्व ह्या प्रकरणात आम्ही जातीने लक्ष घालून म्हणजे जो आपल्या न आपल्या नागरिकांवरती म्हणा, गरीब जनतेवरती जो अन्याय होत आहे तो अन्याय थांबवण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहिलो आहोत. तर तीस लाखापर्यंत त्यांचा भ्रष्टाचार बाहेर आलेला आहे. तर हे तीन वर्ष झाले की ते अधिकारी पण आहे, तीन वर्ष संगमतीने हा चालला आहे. तीन वर्षाच्या मागील आपण त्यांना चौकशी करून तीन वर्ष मागील सुद्धा त्यांचा भ्रष्टाचार ओपन. नऊ जणांची पण नाव आहे. ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता साळवी त्या मुख्य अधिकारी तिथं आहे. हा प्रकार पूर्वीपासून आहे. आत्ता मी म्हणजे नव्वद हजाराचं त्यांनी जे इंजेक्शन ठेवलं होतं त्याच्या गेल्या वेळेस सुद्धा त्यांनी काही केलं नाही. आता आम्ही त्यांच्यावर जर काही अधिकार कारवाई केली नाही तर आम्ही महिला काँग्रेसवर आंदोलन करण्यासाठी आम्ही तयार. पुढचा पाऊल आम्ही कमिशनर साहेबांना एकच विनंती करतो की ह्याच्यावरती जे आम्ही आहे त्यांच्यावरती कारवाई करा, का कमिशनर साहेबांचा सुद्धा ह्यात हात आहे, ही आमची मागणी आहे.